एक वाक्य हल्ली मला जास्तच ऐकायला मिळतंय नवीन जनरेशनकडून किंवा काही पॉडकास्टमध्ये की इतका पैसा कमवायचा आहे की खर्च करायच्या आधी कसलाही विचार करायला लागता कामा नये. मला ही गोष्टच पटत नाही. म्हणजे पैसा कितीही असला किंवा कितीही कमवला तरी खर्च करायच्या आधी विचार करायचा नाही, कसं शक्य आहे ते? तर मी एक मिडल क्लास बाई, माझ्यासारखेच अनेक तुम्ही सगळे. किती पैसा आपल्याकडे आला तरी आपण असाच विचार न करता खर्च करू शकू का? मुळीच नाही. त्या खर्चाची गरज आहे का, आत्ता केलाच पाहिजे का, काही पैसे वाचवता येतील का, हे सगळे विचार आपल्या मनात येणारच बाय डिफॉल्ट. आपली जडणघडणच तशी झाली आहे, आपल्या रक्तात मुरलंय हे सगळं. अगदी कुबेर बाजूला पैसे घेऊन उभा राहिला, कर बिंदास खर्च, तरी आपण चार वेळा विचार करू की बाबा थांब जरा, आधी मला बघू दे खरंच याची गरज आहे का. आणि यात काही चुकीचं आहे असंही मला वाटत नाही. त्यामुळे उगीच खर्च करायच्या आधी विचार करावा लागू नये, एवढा पैसा कमवला पाहिजे वगैरे, हे सगळं फक्त बोलण्यापुरतं आहे. खरं तर प्रत्येक खर्चाच्या पूर्वी चार वेळा विचार करायलाच लागला पाहिजे, तर तुम्ही जे शेकडो करोडो रुपये कमवताय ते टिकतील. पटतंय की नाही माझं? समजवा मुलांना.